गट आणि तट विसरून शेतकऱ्यांसाठी सहकारी संस्थेच्या माध्यमातून काम करा, पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचे मिरजेत आवाहन. मिरजेत पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या अध्यक्षतेखाली आंतरराष्ट्रीय सहकार दिन मोठ्या उत्साहात साजरा. शेतकऱ्यांना बळ द्या, सहकारी सोसायट्यांना, पतसंस्थांना, पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचे आवाहन. सहकाराच्या तत्वाचा प्रचार करणे व सहकारी संस्थांच्या यशाचा गौरव करणे हे उद्दिष्ट समोर ठेवून आंतरराष्ट्रीय सहकार दिनानिमित्त एका विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. महाराष्ट्राचे कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या अध्यक्षतेखाली हा विशेष कार्यक्रम मोठ्या उत्साहात यशस्वीरित्या पार पडला. यावेळी युवा नेते सुशांतदादा खाडे, सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे, माजी स्थायी समिती सभापती निरंजन आवटी, काकासाहेब धामणे, तानाजी पाटील कबाडगे सर, भारती प्रदेश संघटन प्रमुख संजय परमणे, जिल्हा उपनिबंधक मंगेश सुरवसे, उपनिबंधक सुनील चव्हाण यांच्यासह सहकार संस्था सोसायटीचे चेअरमन, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमुख वक्ते ॲडव्होकेट दीपक पटवर्धन, नारायण परमणे यांनी मार्गदर्शन केले. ग्रामीण भागातील सर्वांनी पक्ष, गट, तट विसरून सोसायटी, पतसंस्थांमधील चेअरमन, संचालकांनी शेतकऱ्यांच्या भल्यासाठी एकत्र येऊन काम केले पाहिजे. केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, राधाकृष्ण विखे पाटील यांच्यामार्फत सर्वतोपरी मदत करण्याचे अभिवचन पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी दिले आहे.
आज आंतरराष्ट्रीय सहकार दिन निमित्तानं सहकार पंढरी मिरज ह्या तालुक्यामध्ये पतसंस्था असतील किंवा सोसायटी असतील, यांच्या सर्व सदस्य, चेअरमन, व्हाईस चेअरमन, त्यांचे सभासद असतील, असा एक त्यांचा एक मार्गदर्शक मेळावा आम्ही आयोजित केला. प्रथमतः मी सगळ्यांना धन्यवाद देतो की एका शॉर्ट नोटीसमध्ये आपण सर्व एवढ्या मोठ्या संख्येने इथे उपलब्ध झाले. त्याचबरोबर विना संस्कार नाही सहकार, विना सहकार नाही उद्धार, हे जे सहकार संस्कारांचे जे वाक्य आहे, या वाक्याला धरून या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित केला गेला. काही सोसायटी असतील, काही पतसंस्था असतील, मी हे सांगितलं होते की काही 4 वर्षाच्या अगोदर पतसंस्था जरा डबघाईला काय आल्या, लोकांनी लालची पोटी असेल, आम्हाला व्याज जास्त मिळते म्हणून तिथं आपण पैसे ठेवले, पण काही टेक्निकल अडचणी आल्या, काय अडचणी आणि ह्या संस्था डबघाईला आल्यानंतर निश्चितच बऱ्याच लोकांना फटका बसला. आणि त्यानंतर आता जर बघितलं तर पतसंस्था असतील किंवा सोसायटी असतील, ह्या चांगल्या प्रकारे आता चालू झालेल्या आपल्याला दिसतात. त्यातही त्यांना मार्गदर्शन व्हावं, त्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना, त्यांच्या माध्यमातून ग्राहकांना काय लाभ व्हावा ह्या दृष्टिकोनातून, कुठल्या मार्गाने लाभ व्हावा ह्या दृष्टिकोनातून नवीन प्रयत्न आपण केला गेला. आज केंद्रीय मंत्री अमित शाह साहेब हे सहकार केंद्रीय मंत्री आहेत.
त्यांच्याबरोबर आमचे पुण्याचे आता नवनिर्वाचित आमदार मोहोळजी आहेत. आपल्याकडे इथं राधाकृष्ण विखे पाटील सहकारी मंत्री. त्यामुळे ह्या सहकाराला पुरी ताकद देण्याची भूमिका केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासनाची आणि त्या माध्यमातून काही आपल्या अडचणी असतील, काही त्यातून मार्ग काढता येईल, ह्या जर आम्हाला समस्या मांडल्या तर आम्ही निश्चितच सर्व नेते मंडळीच्या, मंत्रिमंडळांच्या आम्ही जाऊ आणि त्यांना हा मार्ग काढायचा आम्ही त्यांना सांगू की हा मार्ग निघत असेल तर तुम्ही ताबडतोब काढा, कारण तो शेतकऱ्याचा प्रश्न आहे. कारण शेतकऱ्या सक्षम होईल तर राज्य सक्षम होईल, राज्य सक्षम होईल तेव्हा देश सक्षम होईल. त्यामुळे शेतकऱ्यांच्या बाजूनं आपल्याला निर्णय घेऊन त्यांना ताकद देणं ही काळाची गरज आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आम्ही हे पण सांगितलं त्यामध्ये की काही सोसायटी असतील, काही पतसंस्था, काय आपल्या पतसंस्था असतील, ह्या गावामध्ये असल्या कारणानं काही विभाजन केलं जातं. कधी मोठी तक्रार येते की विरोध पार्टीला काही सभासद घ्यायचं नाही, त्याची नोंद करायची नाही, असं नाही, तसं नाही, तसं नाही. पण माझी एक विनंती आहे त्याला की आपण असं नका करू, कारण आपली संस्था ही जनतेसाठी संस्था आहे, आपल्या गावासाठी संस्था आहे. आपण सगळ्या गावांनी आपल्याला निवडून दिलेले, आपण सगळे तिथे पदाधिकारी आणि हे असं केलं तर आपल्या सोसायटीचं पतसंस्थेचं नुकसान आहे आणि ते नुकसान होऊ नये म्हणून सर्व सभासदांना, सर्व ग्रामस्थांना त्या पद्धतीने सगळ्यांना न्याय द्यावा हे मी आज सांगितलं. त्या माध्यमातून निश्चितच मला आशा आहे आमच्या पतसंस्था असतील, आमच्या सोसायटी असतील, त्या माध्यमातून निश्चितच पुढं सक्षम होतील आणि ते सक्षम होत होत असताना देखील माझा शेतकरी सक्षम होईल. त्यासाठी मी आज ह्या सहकार दिनाच्या निमित्तानं सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.